Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते आणि यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्त जयंती साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी पा-, वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उंबराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उंबराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. आणि ज्या पण आपण सेवा करतो त्या सगळ्या गत-, दत्तगुरूंच्या मार्फतच आपल्यापर्यंत येत असतात. आणि म्ह-, म्हणूनच उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची ज्याच्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचे भरभरून असे आशीर्वाद मिळणार आहेत. त्याचबरोबर आपलं सर्व दारिद्र्य, कर्ज, संकट सगळी दूर होणार आहेत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. या झाडाच्या केवळ दर्शनाने सुद्धा उग्रता शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराचे सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतातच व त्याचबरोबर इच्छित फळसुद्धा प्राप्त होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशीनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचं एक लक्ष प्रदक्षिणा केल्यामुळे कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाचं. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता चौमुखी दिवा म्हणजे तुम्ही मातीच्या पंतीने सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाला म्हणजे कणकेला जे आपल्याला घट्ट मळायचं आहे आणि त्याची एक वाटीसारखी तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार वाती, लांब वाती आपल्याला चार ह्याच्यामध्ये टाकायचे. चार लांब वातीच टाकायचे, दोन वाती टाकून त्याच्या चार वाती नाही करायच्यात, आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत. असं आपल्याला चौमुखी दिवा करायचा आहे. जर तुम्ही मातीच्या पंतीने करणार असेल तर मातीच्या पंतीमध्ये सुद्धा तुम्ही चार वाती टाकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. कारण ज्या आपण इच्छा प्राप्ती करता, मनोकामना पूर्ण करण्याकरता किंवा धनासंबंधित आपण कोणतेही उपाय करतो त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकलं तर त्याचा फायदा आपल्याला जास्त हा मिळत असतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर जे आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे.
आता आपल्याजवळ कुठेही उंबराचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं. जर उंबराचं झाड नसेल तर दत्तगुरूंचं जिथे मंदिर असेल तिथे उंबराचं झाड असतंच असतं. स्वामींचं मठ असेल तर तिथेसुद्धा तुम्हाला तुम्हाला उंबराचं झाड हे मिळणारच आहे. तर तुम्ही ह्या कोणत्याही ठिकाणी जिथे पण उंबराचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं. जाताना आपल्याला एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हा चौमुखी दिवा घेऊन आपल्याला त्या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. सगळ्यात पहिला त्या उंबराच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला त्या उंबराच्या झाडाला जे आपण पाणी घेऊन गेलेल ते पाणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या उंबराच्या झाडाला जे आहे आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा निरंतर जप करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि अकरा अकरा प्रदक्षिणा आपल्या घालून झाल्यानंतर जे आहे आपल्याला हा दिवा जो चौमुखी दिवा आपण घेऊन गेलेले आहेत तो प्रज्वलित करायचा आहे. सगळ्यात पहिलं तिथे एक आसन म्हणजे थोडीशी तांदळाची रास किंवा फुलं असतील तर ती ठेवायची, त्याच्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आणि तो तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला उंबराच्या झाडाला हा दिवा जो आहे तो अर्पण करायचा आहे. माझ्या घरामध्ये असलेले सगळी नकारात्मकता आहे, वास्तुदोष असतील किंवा पितृदोष असतील किंवा नजर दोष असतील, ज्या पण बाधा आहेत त्या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत आणि माझ्या मला जे लक्ष्मी प्राप्तीमध्ये अडथळे येतात ते सगळे निघून गेले पाहिजेत आणि माझ्या घरामध्ये कायम भरभराट झाली पाहिजे, सगळ्या कार्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे असं आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा उंबराच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली जी पण इच्छा आहे म्हणजे घरासंबंधित, नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित किंवा पैशासंबंधित ज्या पण तुमच्या अडचणी आहेत त्या दत्तगुरूंना आपल्याला सांगायच्या आहेत. खूपच प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय जो आहे म्हणजे आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतात. नक्की करा, तुम्हाला स्वतःहून त्याचा अनुभव येईल की तुमच्या ज्या पण समस्या आहेत त्या दूर झालेल्या आहेत. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.